आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पगारांच्या संदर्भातला आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे वेतन आहे आणि भत्ते आहे ते वेतन आणि भत्ते प्रदान करण्याच्या अनुषंगाने सी एम पी प्रणालीचा उपयोग होणार आहे. सी एम पी प्रणालीद्वारा कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट वेतन आणि भत्ते जमा होणार आहे. या पार्श्वभूमीवरचं अमरावती विभागाचं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. पत्र जरी अमरावती विभागाचं असलं तरी राज्यातील सर्व शाळांसाठी हे लागू आहे. त्या अनुषंगाने या पत्राचे संदर्भही तेवढेच आवश्यक आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वाचं पत्र हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, राज्यात सुरू असलेली शिक्षक भरती या अनुषंगाने आपल्याला जर विविध माहिती समजून घ्यावयाची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनेक लिंक्स यासाठी उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय अमरावती विभाग अमरावती यांचं एकोणवीस एक दोन हजार चोवीसचं हे पत्र समजून घेऊया. हे पत्र प्राथमिक आणि माध्यमिक विभागाचे सर्व माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठविलेलं आहे. अर्थात अमरावती विभागातील जे जिल्हे आहेत ते अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्याचे माननीय शिक्षणाधिकारी यांना हे पाठवलेलं पत्र आहे. सोबतच याच पाच जिल्ह्याचे माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक आणि माध्यमिक यांना सुद्धा हे पत्र पाठविलेलं आहे. विषय आहे पत्राचा अमरावती विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन व भत्ते प्रदान सी एम पी प्रणालीद्वारा थेट कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात करण्याबाबत आणि संदर्भ आहे सोळा एक दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी अमरावती विभाग यांचं पत्र. याशिवाय महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं परिपत्रक एकोणवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं शासनाचं परिपत्रक चार जानेवारी दोन हजार चोवीस. पत्रात काय म्हटलं ते पहा.
उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भीय शासन निर्णय क्रमांक दोन सोबत जोडण्यात येत आहे. सदरचे शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार आपल्या जिल्ह्यातील सर्व संबंधित शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे वेतन सी एम पी प्रणालीमार्फत तसेच ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्यांनी ई कुबेर प्रणालीमार्फत थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबतची कार्यवाही करावी. माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाची स्थिती काय आहे याबाबत उलट टपाली अहवाल सादर करावा, असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून वेतन आणि इतर भत्ते हे सी एम पी प्रणालीमार्फत किंवा ई कुबेरमार्फत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाची स्थिती काय आहे हेही सुद्धा या निमित्तानं कळवायचं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.